आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर तुझ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आपले खूप मित्र मोठे होतात आणि मग जरा वेगळा ॲटिट्यूड येतो, तर त्या मित्रांसाठी थोडीशी एक कविता आहे परसेप्शनचा. <clears throat> Fake तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोसता, भेट रे दोसता दोसता सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
वा वा वा.